नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी श्री डोळसनाथ महाराज मंदिर ट्रस्ट व पै विश्वनाथराव भेगडे नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळेस अभिषेक व महापूजा, रामरक्षा व हनुमान चालीसा पठण तसेच इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर प्रमोद बोराडे यांचे व्याख्यान तसेच अयोध्येतील सोहळा लाईव्ह थेट प्रक्षेपण, महाआरती, कारसेवकांचा सन्मान तसेच श्री डोळसनाथ महिला भजनी मंडळ यांच्यातर्फे भजन व हरिपाठाचा कार्यक्रम झाला. त्याचप्रमाणे संध्याकाळी दीपोत्सव साजरा करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना किसान मोर्चा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य गणेश तात्या भेगडे तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री श्री डोळसनाथ मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजय तथा बाळा भेगडे तर प्रमुख पाहुणे कारसेवक व स्वातंत्र्य सैनिक बाळासाहेब जांभुळकर हे होते. या कार्यक्रमासाठी सकाळपासूनच ग्रामस्थांची मोठ्या उत्साहाने मंदिरात गर्दी होती. श्रीरामाच्या 24 बाय 16 आकाराची रांगोळी हे मुख्य आकर्षण होते. मंदिरात फुलांची सजावट, विद्युत रोषणाई व आकर्षक मंडप घातला होता. कार्यक्रमाचे व्यवस्थापन श्री डोळसनाथ मंदिर ट्रस्ट, श्री डोळसनाथ तालीम मंडळ, श्री डोळसनाथ उत्सव समिती व ग्रामस्थ यांनी केले.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.